नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 23 फेब्रुवारीला भव्य दिव्य ओपन bailgada sharyatlivetoday महायुती केसरी मैदान काझड येथे संपन्न होत आहे. या मैदानात देखील मित्रांनो रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो आपल्याला दिसतील. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय 1,50,000 रुपये आणि पुढील पारितोषिक देखील मित्रांनो खूप चांगलं आहे. तसेच मित्रांनो या मैदानात क्वार्टर फायनलसाठी सुद्धा चांगलं असं बक्षीस आहे. त्याच्यामुळे मित्रांनो नक्कीच टॉप नंदी आपल्या या मैदानात दिसतील. तसंच मित्रांनो या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे HTC लाईव्हवरती. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉप पैरे. पहिला संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय साताऱ्याच्या अनबान शान सातारा एक्सप्रेस बलमा आणि चालू सीझनचा बादशाह मानगरकरांचं वादळ. दोन्हीसुद्धा नंदी मित्रांनो फुल फॉर्ममध्ये, जबरदस्त असं स्पीड लागला आहे दोन्हीसुद्धा नंदींना या सीझनलासुद्धा. मित्रांनो मागच्याच मैदानात गजा 4x4 सोबत मानगरकरांच्या वादळने फायनलचा गुलाल घेतला होता. तसेच मित्रांनो बलमा आणि बादलने सुद्धा आत्ताच एक आठवड्यापूर्वी एक मैदान गाजवलं होतं. त्याच्यामुळे दोन्हीसुद्धा नंदी फॉर्ममध्ये आहेत. हा सुद्धा या मैदानातील एक संभावित आणि टॉप पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही मित्रांनो बघताय शिरसवडीची रायफल आणि त्याच्यासोबत असू शकतो कालच्याच मैदानात फायनलचा गुलाल घेतलेला विठ्ठल नानांच्या नवीन खरेदी, त्याच्यासोबत पाहिलेला बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा, ही सुद्धा मित्रांनो टॉप जोडी आहे. आणि आपण बघायला गेलो तर दोन्ही नंदी डावी खांदे पळतात, परंतु मित्रांनो रायफल दोन्हीसुद्धा खांदे पळतो. त्याच्यामुळे हा सुद्धा पायरा मित्रांनो आपल्याला या मैदानात नक्कीच दिसू शकतो. राजासुद्धा फुल फॉर्ममध्ये आहे आणि रायफलने सुद्धा मागची मैदानं चांगलीच गाजवलेत. त्याच्यामुळे मित्रांनो हा पण या मैदानातील एक संभावित पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय कारुंडेकरांची आणबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या, ज्यांनी कालच्याच मैदानात अर्जुनसोबत निमसोड मैदानात मित्रांनो एक नंबर केला आहे आणि त्याच्यासोबत असू शकतो पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला उद्याच्या महिन्यात दिसू शकतो. दोन्हीसुद्धा नंदी फुल फॉर्ममध्ये आहेत आणि जबरदस्त असं स्पीड लागेल या गाडीला. हा सुद्धा या काझड मैदानातील एक संभावित आणि टॉप पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय शेवाळे आबांचा पाखरे आणि त्याच्यासोबत असू शकतो कालच्या निमसोड मैदानात कारुंडेकरांच्या चिक्यासोबत एक नंबर केलेला संभाजीनगरचा अर्जुन. मित्रांनो दोन्हीसुद्धा टॉपच्या नंदी आहेत मित्रांनो. पाखरेसुद्धा आता बिंजोडला मुंबईमध्ये गेला होता आणि भुंगासोबत पायरा होऊन mathur आणि त्याच्यासोबत होता तो विमान या गाडीसमोर मित्रांनो पाखऱ्याने विजय मिळवला होता. त्याच्यामुळे हे सुद्धा दोन्ही नंदी टॉप आहेत मित्रांनो. आणि आपण बघायला गेलो तर फुल फॉर्ममध्ये जबरदस्त असा स्पीड लागतो या गाडीलासुद्धा. तर मित्रांनो हा सुद्धा उद्याच्या मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे मित्रांनो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल रूप सुंदर, ज्याने कालच्याच बडेबाबा केसरी निमसोड मैदानात शिरसवडीच्या रायफलसोबत दुसरा क्रमांक मित्रांनो पटकावला आहे. आणि त्याच्यासोबत असू शकतो जगदीश बापू शिंदे पिस्टन 2211 दावणीतील चालू सीझनमध्ये मित्रांनो आदत असून ओपनमध्ये टॉपमध्ये पळणारा सोन्या 2211 मित्रांनो या जोडीचं समीकरणसुद्धा खूप चांगलं जुळून येईल. आणि जशी पिस्टन आणि कॉकटेलची जोडी पळायची तशीच मित्रांनो सोन्या आणि कॉकटेलची जोडी पळेल जर सोबत पळले तर या काझड मैदानातील हा सुद्धा मित्रांनो एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, 2024 सीझन चांगलाच गाजवणारा आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या नंदीने आपलं नाव आणि आपलं मालकांचं नाव 2024मध्ये टॉपमध्ये आणलं असा मोरदरीचा हरण्या 301 आपला दिसू शकतो. बैलगाडी क्षेत्रातील देखणा हत्यार, बैलगाडी क्षेत्रामध्ये बॉस म्हणून ज्याची ओळख असा सुभाष ताते मांगडे, निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर बॉस मित्रांनो, हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. वजीरबद्दल मित्रांनो अजून काहीच अपडेट नाही, परंतु अपडेट आली तर नक्की व्हिडिओ बनवेल वजीरबद्दल सुद्धा. तर मित्रांनो, सुंदर बॉस उद्याच्या मैदानात येऊ शकतो. थार मैदानामध्ये मुंबईमध्ये सुंदर जाणार आहे की नाही त्याच्याबद्दल काहीच अपडेट नाही, परंतु हा एक मित्रांनो संभावित पायरा आहे. पुढील संभावित पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, मागच्याच मैदानात बालमासोबत ज्याने फायनलचा गुलाल घेतला होता असा सासवडकरांचा बादल आणि त्याच्यासोबत असू शकतो बैलगाडी क्षेत्रातील देखणा हत्यार ओमकार शेठ यांचा कालीज पिस्टन 2211. मित्रांनो, दोन्हीसुद्धा नंदी टॉपमध्ये पाळत आहेत आणि हा सुद्धा मित्रांनो एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. नक्कीच ही गाडी जर पाळली तर गुलालात राहील, कारण मित्रांनो पिस्टन तर प्रत्येक सीझनला गुलालात असतोच आणि बादलला सुद्धा जबरदस्त असा स्पीड आहे, त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉप पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही मित्रांनो बघताय, भारत केसरी लक्ष्मणराव आणि त्याच्यासोबत असू शकतो विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजा. मित्रांनो, नाग्या बदला तसेच मित्रांनो तेजासुद्धा विठ्ठल नानांचा आणि निंबाळकर सरांचं नाव मित्रांनो कायम टॉपला ठेवेल. कालचंच निमसोड बडेबाबा केसरी गाजवलं, चांगलं तसं मैदान गाजवलं घरणिकीच्या राजाने आणि त्याच्यासोबत होता तो विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजा. दोन्हीसुद्धा जबरदस्त असे नंदी पळाले आणि या नंदींनी फायनलचा गुलाल घेतला. तर मित्रांनो हा सुद्धा लक्ष्मणराव आणि त्याच्यासोबत असू शकतो तेजा, हा सुद्धा एक संभावित आणि मित्रांनो एक टॉपचा पायरा आहे. नक्कीच ही गाडी पाळली तर गुलालात राहील. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, कुमार रणवीर पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताब बादशाह आणि घाट गाजवणारा mathur आणि त्याच्यासोबत असू शकतो सदाभाऊ मास्तर यांचा रुस्तमे हिंद केसरी मैब्या. मित्रांनो हा सुद्धा एक संभावित पायरा आहे. mathur या काझड मैदानात येणार की नाही याबद्दल मित्रांनो काहीच अपडेट नाही, परंतु mathur आला तर त्याचा संभावित आणि एक टॉप पायरा मैब्या असू शकतो. मित्रांनो आत्ताच बिंजोडला मथुरची हार झाली होती mathur आणि विमानचे, परंतु मोठा असा कमबॅक करेल mathur. जेव्हा जेव्हा मालकांच्या इज्जतीचा प्रश्न येतो तेव्हा तेव्हा मित्रांनो mathur हा गुलाल घेतो, त्यामुळेच मथुरचा मोठा असा कमबॅक मित्रांनो लवकरच होणार आहे येणाऱ्या आगामी मैदानात. बघूया मित्रांनो काझडला mathur येतोय की नाही, हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्हाला मी आता सांगणार आहे. विठ्ठल नानांचा नाग्या मित्रांनो तुम्ही बघताय, विठ्ठल नानांचा नाग्या जर या मैदानात आला तर कोणासोबत पळेल? तर मित्रांनो वजीर 916 सोबत मागेसुद्धा ही गाडी पाळली तेव्हा मित्रांनो या गाडीने गुलाल घेतला होता. चांगला असा स्पीड लागतो या गाडीला. आणि मित्रांनो बघूया या मैदानात नाना नक्की कोणाचं नियोजन करते, नाग्या की तेजाचा की दोन्हीसुद्धा नंदी आपल्याला दिसतील. या अपडेट आली तर मी तुम्हाला सांगेलच. हा सुद्धा एक संभावित आणि मित्रांनो टॉपचा पायरा आहे. तर पुढील नंदी तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राचा लाडका, आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी bakasur या मैदानात येणार आहे अशी मित्रांनो अपडेट आहे. तर मित्रांनो bakasur चा पायरा कोण? तर मित्रांनो मला वाटतं काझडमध्येच बैलगाडा मालक काझडमधल्याच एका नंदीसोबत, गावच्या नंदीसोबत मित्रांनो bakasur आपल्याला दिसू शकतो किंवा एखाद्या नवीन टॉप पायऱ्यामध्ये आपला bakasur दिसू शकतो. कारण मित्रांनो जिथे मैदान असतात त्या गावच्या बैलगाडा मालकांची इच्छा असतेच की bakasur आपल्या नंदीसोबत पळावा. आणि मित्रांनो आपला माहितीच आहे bakasur नवीन नवीन चेहरे उजेडात आणतो. तर मित्रांनो एका नवीन पायऱ्यामध्ये किंवा एखाद्या टॉप नंदीसोबत bakasur आपल्याला दिसू शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी bakasur चा अंदाजे पायरा सांगितला नाही.
तर मित्रांनो पुढील नंदी तुम्ही बघताय घोटकरांचा छोटा सर्जा आणि 2024 हंगाम बिनजोड असेल, घाटावरती 3 फेऱ्याचं मैदान असेल मित्रांनो, संपूर्ण गाजवून ठेवलं आहे. तर मित्रांनो घोटचा छोटा सर्जा सध्या मैदानात का येत नाही? तर मित्रांनो सर्जा थोडे पायाला दुखापत आहे, सर्जा 15-20 दिवस आरामावरती आहे. तर मित्रांनो लवकरच सर्जा मोठासा कमबॅक करेल, मैदानात येईल, मैदानात गाजवेल. सर्वांना आतुरता अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी घोटचा छोटा सर्जा आणि bakasur कधी पळणार? तर मित्रांनो लवकरच सर्जा दुखापतीतून बारा होऊन मैदानात येईल आणि पुन्हा एकदा ही जोडी पाळण्यासाठी सज्ज होईल. तर मित्रांनो 15 ते 20 दिवस आपला घोटचा छोटा सर्जा मैदानात दिसणार नाही. तर कशी वाटले व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो हे या मैदानातील फिक्स पायऱ्या नाहीत तर काही संभावित पायऱ्या आहेत, याच्यामधील काही पायऱ्या मित्रांनो फिक्स देखील होऊ शकतात. तर मित्रांनो येत्या 23 तारखेला हे मैदान STC लाईव्हवरती नक्की बघा. टॉपचं मैदान होईल, मैदानाचं पारितोषिकसुद्धा खूप चांगलं आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.